नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. जून 2018 पासून भारत सरकारने UPSC ला डावलून काही तज्ज्ञ लोकांची सरळ भरती करण्याचे धोरण राबवले होते. या धोरणासाठी वर्तमानपत्रात जाहिराती देऊन शेकडो नियुक्त्या अगदी उच्च पदांवर करण्यात आल्या होत्या. 2018 साली संसदेत भारतीय जनता पक्षाकडे बहुमत होते. 2019च्या निवडणुकीत ते बहुमत आणखी वाढले. त्यानंतर संविधानाची पर्वा करण्याची गरज नाही असे गृहीत धरून सरळ सेवा भरती सुरू झाली. अनेक उच्च पदांवर अधिकारी म्हणून मोठमोठ्या पगारांसह विविध सुखसुविधा असणारे अधिकारी सरळ सरळ नियुक्त करण्यात आले. या सरळ सेवा भरतीमुळे मागासवर्गीय समाजावर घोर अन्याय होतो असा आरोप वारंवार करण्यात येत होता, परंतु त्यावर सरकारने कधीच लक्ष दिले नव्हते. या बाबतीत खासदार असलेल्या राहुल गांधी यांनी तेव्हाही आवाज उठवला होता. विशिष्ट विचारसरणीच्या लोकांना ही पदे आंदण देण्यात येत आहेत का असाही प्रश्न त्यांचा होता. पण आतापर्यंत कोणत्याही प्रश्नाला भीक घालण्याचे सत्ताधारी पक्षाला कारणच नव्हते. सध्या मात्र भारतीय जनता पक्षाला बहुमतासाठी 32 जागा कमी आहे. या 32 जागा कमी असल्यामुळे नियमांच्या बाबतीत जो 36चा आकडा होता तो आता 63चा आकडा झाला आहे. म्हणजे नियमांना डावलून आणि UPSC ला न विचारता केवळ वर्तमानपत्रात जाहिराती देऊन उच्च पदावरील होत असलेली भरती आता करू नये असे निर्देश खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्याचे सांगण्यात येत आहे. पंतप्रधान आता गेल्या काही दिवसांपासून घेतलेले अनेक निर्णय एकतर रद्द करत आहेत किंवा ते सरळ अडगळीत टाकण्यात येत आहे. सोशल मीडियाच्या वापराबाबतीतले विधेयक सरकारने परत घेतले. वक्फ बोर्डाच्या बाबतीत आणलेले विधेयक थंड्या बस्त्यात टाकण्यात आले आहे. इतरही काही विधेयकात बाबतीत अशीच परिस्थिती आहे. त्यामुळे सरकारने आता अत्यंत सावध पवित्रा घेऊन संविधान संमत जे जे असेल तेवढेच करायचा निर्णय घेतल्याचे दिसून येत आहे. सरकारला बाहेरून समर्थन देणारे चिराग पासवान आणि नितीश कुमार यांसारखे नेतेही आता खुलेआम बोलू लागले आहेत. त्यामुळे सरकारला अनेक प्रकरणात माघार घ्यावी लागत आहे. आता प्रतिष्ठेचा प्रश्न न करता सरकार विनाकारण वाद होऊ नये म्हणून सामंजस्याने निर्णय घेत आहे. ही अर्थातच आनंदाची बाब म्हणावी लागेल. सरकारने आता जो काही निर्णय घेतलाय त्यामुळे यापुढे भरती होणार नाही हे ठीक आहे, परंतु आज पावेतो जी भरती झाली आहे आणि त्यात आरक्षणाच्या निकषावर न टिकणाऱ्या नोकऱ्या देण्यात आल्या याचा विचार सरकारला कधीतरी करावाच लागेल. त्यात गंमत अशी आहे की एकदा का सरकारी नोकरी मिळाली रे मिळाली की तुम्हाला तिथून कोणीच काढून टाकू शकत नाही. अशा एकूण ब्रह्मजाळात सरळ भरतीचा प्रश्न अडकून पडलाय. आता भरतीची प्रक्रिया UPSC मधूनच करण्यात येईल असे सरकारने स्पष्ट केले आहे. आम्हाला एकच विनंती करावीशी वाटते, ती म्हणजे सरकारने ज्या पद्धतीने ही योजना सुरू केली होती ती योजना तात्काळ बंद करत आहोत असे जाहीर करावे. अशाच घडामोडी अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.